शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
जालना छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, विकास पुरुष, सर्वसामान्यांचा आधार, माननीय डॉक्टर कल्याणजी काळे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुखदेव पाटील तुपे, देवा क्रॉप केअर, छत्रपती संभाजीनगर, संचालक, कृषी साहित्य विक्रेता असोसिएशन, छत्रपती संभाजीनगर, संपर्क प्रमुख, माहिती अधिकार जिल्हा छत्रपती संभाजीनगर, देवा सीड्स, फरशी फाटा, तालुका फुलंब्री.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.